कोकण रेल्वे मार्गावरील खेड तालुक्यातील अलसुरे येथील बोगद्यात 15 एप्रिल रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास मोठी दुर्घटना घडली. या बोगद्यामध्ये केबलचं काम सुरू असताना रेल्वेची धडक बसून एका कामगाराचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य 5 कामगार हे जखमी अवस्थेत सापडले. जखमींमध्ये दोन कामगारांची प्रकृती चिंताजनक असून एक कामगार गंभीररित्या जखमी आहे, तर 2 कामगार किरकोळ जखमी आहेत. या दुर्घटनेमध्ये सखोल तपासासाठी कोकण रेल्वे प्रशासनाने चौकशी समिती गठीत केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कोकण रेल्वे मार्गावर खेड रेल्वे स्टेशन आणि अंजनी रेल्वे स्टेशन दरम्यान असलेल्या अलसुरे बोगद्यामध्ये केबल टाकण्याचं काम सुरू होतं. यावेळी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास या मार्गावरून जाणाऱ्या रेल्वेची कामगारांना धडक बसली. या दुर्घटनेत यशवंत तुकाराम राठोड वयवर्ष 55 या कामगाराचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 5 कामगार हे जखमी झाले. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी घटनास्थळी धाव घेतली.